कोपेश्वर हे मंदिर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी आहे. महादेवाचे एक प्राचीन शिलाहार आणि शिल्पस्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. तसेच बऱ्याच चित्रपटांचे येथे शूटिंग देखील झालेले आहे. त्यापैकी कटार काळजात घुसली या नवीन आलेल्या चित्रपटामध्ये देखील एक सॉन्ग आहे, शिवबोला भंडारी, या गाण्याचे शूटिंग देखील याच मंदिरामध्ये झालेलं आहे. विटी दांडू, हिरवं कुंकू अशा बऱ्याच चित्रपटांचं इथं शूटिंग झालेलं आहे. त्यामुळे बरेच पर्यटक येथे मंदिर पाहण्यासाठी येत आहेत.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कोपेश्वराचं मंदिर. कोल्हापूरपासून अगदी साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे कोपेश्वराचं मंदिर अतिशय पुरातन आहे. चौदाशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आज आपण पाहणार आहोत. तर या मंदिराविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि या मंदिराविषयी पण तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घ्या.
या मंदिरातील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजेच महादेव रागात येऊन इथे बसलेले होते. सतीच्या विरहाने कोपलेले महादेव कोपेश्वर त्यांची समजून काढण्याचे काम येथे भगवान विष्णू यांनी केले. त्यामुळे या मंदिरात भगवान शंकर, महादेव आणि विष्णू दोघांची पूजा केली जाते. या मंदिराविषयी भरपूर काही गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणारच आहोत. तर हे आपण जे खांब बघतोय हे संपूर्ण मंदिरामध्ये एकशे आठ खांब आहेत आणि आपण हा जो पाहतोय हा स्वर्गमंडप म्हणलं जातं याला. या स्वर्गमंडपाचे अठ्ठेचाळीस खांब आहेत आणि प्रत्येक खांबाची कलाकृती वेगवेगळी दिसत आहे आपल्याला दिसताना. तर या स्वर्गमंडपातून वर्षातून एकदा आपल्याला चंद्रदर्शन होते. या स्वर्गमंडपातून वर्षातून एकदा कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला येथे चंद्र पाहायला मिळतो, बरोबर मध्यभागी आलेला. अशा भरपूर आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी या मंदिरामध्ये घडतात आणि हे मंदिर पाहण्यासाठी अतिशय युनिक आहे. मंदिराच्या खांबावरती वेगवेगळ्या कलाकृती आपल्याला पाहायला मिळतच असतील. मंदिराच्या आतील भागामध्ये भगवान शंकरांची पिंड आहे आणि या मंदिराची विशेष बाब म्हणजे या मंदिरामध्ये नंदी नाही आहे. या मंदिरापासून बारा किलोमीटर दूर म्हणजेच कर्नाटकमध्ये या नंदीचं मंदिर आहे. तर मंदिराचे आतील खांब हे गोलाकार, चौकोन, षटकोन, अष्टकोन असे आकार इथे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच साधारणपणे सातव्या शतकाच्या आसपास या मंदिराचं निर्माण झालेलं आहे. तर मंदिराच्या आतमध्ये आपण पाहू शकतो भगवान शंकरांची पिंड आपल्याला दुरून इथं नजर येत आहे. अतिशय छान आणि सुंदर भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघं या मंदिरामध्ये आहेत आणि दोघांची पूजा पण केली जाते. साधारणपणे सातव्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीला सुरुवात झाली. अकरा ते बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्ण झाले. देवगिरीच्या यादवांनी याच्या बांधकामात योगदान दिल्याची नोंद आहे. साधारणपणे अकराशे नऊ ते अकराशे अठ्ठ्याहत्तर यामध्ये हे मंदिर बांधले गेले. म्हणजेच जवळपास हे मंदिर नऊशे वर्ष जुने मंदिर आहे. या मंदिराची रचना अत्यंत प्रभावशाली असून हत्तीने हे मंदिर आपल्या पाठीवर घेतल्यासारखं दिसतं आपल्याला पाहताना. भारत सरकारच्या पुरातन विभागाने या मंदिराला दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे चौपन्न साली महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. तसेच अतिशय जुने आणि उत्कृष्ट प्रकारची कलाकृती या मंदिरांच्या खांबावर पाहायला मिळते आणि मंदिराच्या चहूबाजूनी हा हत्तींचा वेढा आपल्याला पाहायला मिळतो. या मंदिरामध्ये देखील बरीचशी तोडफोड मुघलांनी केलेली आहे. मंदिर नष्ट करण्याचं काम इथं त्यांनी पण त्यावेळेस पण केलं होतं. तर हा जो गोलाकार आपण पाहत आहोत याच गोलाकारातून आपल्याला वर्षातून एकदा चंद्रदर्शन होते. जसं मी मगाशी म्हटलं होतं की वर्षातून एकदा कोजागिरी पौर्णिमेला इथे चंद्र मध्यभागी येतो आणि त्या चंद्राचा उजेड संपूर्ण मंदिरात पडतो. अतिशय युनिक आणि खूप चांगल्या पद्धतीने बांधले गेलेले हे मंदिर आपण एकदा अवश्य एकदा पाहिलं पाहिजे. या मंदिरातील कमीत कमी नऊशे वर्ष जुने असलेले हे मंदिर आणि ह्या मंदिराची जवळून पाहता आपण केलेली तोडफोड जर बघितली तर अतिशय अतिशय क्रूर पद्धतीने इथे तोडफोड केलेली आहे. मंदिराचे खांब वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पाहायला मिळतातच. प्रत्येक खांबाचा आकार काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवलेला दिसतो. भारताची संपूर्ण संस्कृती या मंदिरावरती कोरल्यासारखी आपल्याला दिसून येते. इथं सर्वजण मंडळी जे बसलेले दिसतात आपल्याला, सर्वजण इथं आल्यानंतर या मंदिराविषयी चर्चा करताना बसून पाहायला आपल्याला मिळतात की ह्या मंदिराचा इतिहास खूप स-, भरपूर लोक इथं या मंदिराचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर याच मंदिराविषयी आणखी सांगायचे झाले तर या मंदिरामध्ये भरपूर चित्रपटांच्या शूटिंग देखील झालेल्या आहेत. त्यामध्ये त्या चित्रपटांमध्ये कटार काळजात घुसली हा देखील चित्रपट आहे. या कटार काळजात घुसली या चित्रपटाचं सॉन्ग ह्या च-, मंदिराच्या इथे शूटिंग झालं होतं.
तर ते गाणं होतं शिवभोला भंडारी. या गाण्याचे चित्रीकरण या मंदिराच्या परिसरात झालेलं आहे. तसेच विटी दांडू, हिरवं कुंकू असे बरेचसे चित्रपट इथं शूट झालेले आहेत. त्यामुळे हे मंदिर लोकांच्या नजरेत आले आणि तिथून पुढे पर्यटकांनी हे मंदिर पाहण्यासाठी गर्दी सुरू केली. या मंदिराच्या युनिक गोष्टी, आधुनिक संपूर्ण जुना आणि पुरातनकालीन इतिहास पाहण्यासाठी लोक खूप दुरून दुरून येतात. या हत्तीची सोंड आपल्याला कापल्यासारखी दिसते, मूर्ती कापल्यासारखी दिसते. भरपूर अशी विटंबना केल्याचे आपल्याला या व्हिडिओमधून दिसून येत आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आणि जुना इतिहास या मंदिरामध्ये दडलेला आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर अतिशय छान आहे. ही मूर्ती बघतोय आपण, या मूर्ती या मूर्तीला हात लावला, त्याच्या बेंबीला जर तुम्ही हात लावला तर तुम्हाला खरोखर त्वचेला स्पर्श केल्याचा अनुभव इथे येतो. ही मूर्ती पण खूप युनिक आहे. तिला टच केल्याबरोबर आपल्या लक्षात येतं. असा जुना आणि दुर्मिळ इतिहास आपण बघत आहोत आज. तर ह्या मंदिराचं खांब अठ्ठेचाळीस खांबावर उभं राहिलेले हे मंदिर हे संपूर्ण स्वर्गमंडपाचे अठ्ठेचाळीस खांब आहेत. भगवान शिव इथं जेव्हा रागातून येऊन बसले त्याच वेळेस भगवान विष्णूंनी त्यांची समजूत इथे काढली होती. त्यामुळेच हे ठिकाण कोपेश्वर महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. सतीच्या विरा विरासाने विरहाने त्रासून आलेले महादेव त्यांनी इथं वास्तव्य केलं होतं. तर मंडळी, हे मंदिर आणि या मंदिराचा इतिहास ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा.